हॅलो गाईज, आपल्या Engineer Traderवर आपले स्वागत आहे. <clears throat> तर आज बघू शकता आजचं मार्केट ही आहे निफ्टी 50. तर तुम्ही इथे बघू शकता. आता फर्स्ट आपण काय करणार, 4 आवरच्या टाईम फ्रेमवर सपोर्ट आणि रेजिस्टन्स. आता बघा, ही आजच्या मार्केटची लेवल आहे. आज मार्केट बघा इथे ओपन झाला 22,790ला आणि तिथून शार्प सेलिंग आलेली दिसून येते. आणि तीच दुसरी कॅन्डल आहे जिथे ग्रीन झाली. बघा आता तुम्ही बघू शकता, या मार्केट लेवलच्या वरती जाऊन दिलं नव्हता आणि या मार्केटने या लेवलच्या खाली जाऊन दिलं नव्हता. तर मी हीच लेवल मी 1 आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट केली. आता तुम्ही बघू शकता, हा होता आपला 30 तारखेचा जो जिथून सेलिंग आली होती आणि ही आजची 3 तारखेची सेलिंग आली. हे बघा, शार्प सेलिंग आली. <clears throat> परत 1 आवरच्या टाईम फ्रेमला डॉजी फॉर्म झाली सपोर्ट लेवलला आणि तिथून बाईंग आली. आता हे बघा, हा आहे 26 एप्रिलला जिथे बाईंग आलेली, हा आपला सपोर्ट. इथून सपोर्ट घेतला, परत वरती आला, परत या रेजिस्टन्सवरून थोडा साईडवेज केला आणि परत आज शार्प सेलिंग दिसून येत आहे. तर अशा प्रकारे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करतो. आता हे मी 15 मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट केले, तर इथे बघू शकता तुम्ही लेवल्स. बघा, मार्केट गॅपअप उघडला आणि गॅपअप उघडून शार्प सेलिंग दिसून येते. मार्केट कधीही एका लेवलमध्ये खाली येत नाही. आता हे बघा, इथे खाली आला, इथे रिटेस्ट झाला, परत खाली आला, परत रिटेस्ट, परत सेलिंग, परत रिटेस्ट, परत सेलिंग. आता इथे बघा, आता ही आपली सपोर्ट लेवल आहे. आता इथे बघा 1 2 आणि हे तिसऱ्या कॅन्डलला डॉजी फॉर्म झाला. मग आता जिथे ह्यांनी कॉल बाय केला असेल ते प्रॉफिटमध्ये आले असतील आज. आणि वरतून तर सरळ सेलिंगच दिसून येत होती, तर तिथे पुटवाल्यांनी तर ऑलमोस्ट प्रॉफिटमध्येच असणार आज. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड करतो. आता हेच मी बघा इथे एक जवळचा रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतो. तर हा बघा, हा एक आपला जवळचा रेजिस्टन्स आहे. इथे बाईंग आली आणि इथूनच शार्प सेलिंग आलेली आहे. तर हा मी जवळचा रेजिस्टन्स. तर आता आपल्याला काय बघायचं 6 तारखेसाठी आपला फर्स्ट टार्गेट काय असेल, मार्केट इथे ओपन झाला तर आपला फ्लॅट ओपन झाला तर आपला फर्स्ट टार्गेट असेल 22,500चा, 540चा आणि सेकंड टार्गेट असेल आपला 22,764चा. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. तर बँक निफ्टी पण तुम्ही बघू शकता, आज सेलिंग आलेली दिसून येते. हे बघा, आता मी याला काय करतो, 4 आवरच्या टाईम फ्रेमवर ॲडजस्ट करतो आणि इथे लेवल ड्रॉ करून घेतो. तर आपण हे बघू शकता, आता हा माझा रेजिस्टन्स जिथून मार्केटने फॉल घेतला होता आज. आणि हे बघा, ही एक लेवल जिथे मार्केटने या लेवलच्या खाली जाऊन दिला नव्हता. तर ही लेवल आपण इथून उडवून टाकूया. तर आता मी काय करतो, याला 1 आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो. तर आता इथे तुम्ही बघू शकता प्रॉपर, हे बघा मार्केट इथे गॅपअप उघडलेला आणि तिथूनच शार्प सेलिंग दिसून येत आहे. आणि हे सपोर्ट लेवलला बाईंग आली आणि सपोर्ट लेवलला बाईंग आली होती, तर तुम्ही बघू शकता, आणि क्लोजिंग रेड कॅन्डलनी दिली आहे. तर हा बघा इथे काय ही आपली लेवल, तर आपण इथे बघू शकता ही एक लेवल होती आपली रेजिस्टन्सची, जिथून शार्प सेलिंग आलेली. परत ही बघा गॅप उघडलेला 29 तारखेला इथून स्ट्रॉंग बाईंग आलेली आणि हा पण ब्रेकआउट देऊन इथून स्ट्रॉंग बाईंग आली होती. तर एक्झॅक्टली बघा याच लेवलवरून 49,940च्या लेवलवरून शार्प सेलिंग दिसून आली आहे. हे बघा सेलिंग रिटेस्ट सेलिंग. आता इथे बघा इथे बेस बनवला, इथे ऑर्डर एक्झिक्युशन झालेले आहेत 1 2 3 4 5. आणि ऑर्डर एक्झिक्युशन होण्याला कधीही मार्केटमध्ये ऑर्डर जेव्हा एक्झिक्युशन होतात तेव्हा ते 1-2 कॅन्डलमध्ये फुलफिल होत नाहीत, त्यात कमीत कमी 6 ते 7 कॅन्डल बनल्या पाहिजेत. आता हे बघा इथे बघू शकता इथे बनलेले. आता इथे बघा मार्केट गॅप उघडला आज 3 तारीख आणि इथूनच बघा शार्प सेलिंग दिसून आली होती. तर ह्यालाच मी आता 15 मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो. आता इथे तुम्ही बघू शकता हे बघा गॅप उघडला, बाईंग आली आणि इथून शार्प सेलिंग दिसून आली. बघा रिटेस्ट परत सेलिंग, परत इथे बघा इथून मार्केटमध्ये बाईंग आली होती क्लोजिंगच्या टाईम. तर आता आपला फर्स्ट टार्गेट काय असेल, तर आता हे बघा मार्केट इथे जर फ्लॅट ओपन झाला तर इथे आपल्याला थोडा वेळ थांबायचा आणि इथून फर्स्ट टार्गेट असेल आपला 49,500चा आणि ह्याच्या जर ब्रेकडाऊन दिला तर आपला खालचा टार्गेट असेल 48,353चा. अशा प्रकारे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतो. आता हे बघा, आता हा सपोर्ट बघा इथे 29 तारखेचा इथे स्ट्रॉंग बाईंग आली होती आणि हा आपला 26 तारखेचा होता रेजिस्टन्स, तिथून सेलिंग दिसून आलेली आहे बघा. आणि हेच 29 तारखेला ब्रेकआउट आलेला आणि इथून स्ट्रॉंग बाईंग आली होती. आणि हेच आज बघा हे 30 तारखेला बघा, 30 तारखेला पण स्ट्रॉंग बाईंग आली आणि इथून सेलिंग आली. आणि आज बघा 3 तारखेला इथे मार्केट गॅप उघडला, बाईंग आणि शार्प सेलिंग दिसून आली. तर अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो. दुसऱ्या दिवसासाठी आपण ॲनालिसिस करतो सपोर्ट आणि रेजिस्टन्स. आता हे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स का ड्रॉ करतो मल्टिपल टाइम फ्रेम, इथे आपल्याला ऑपरेटरची बाईंग आणि सेलिंग दिसून येते <clears throat> म्हणून आपण 4 hour, 1 hour, 15 minutes आणि 5 मिनिट्सवर आपल्या ट्रेड एक्झिक्युशन करतो. तर फिन निफ्टीला पण सेम 4 आवरच्या टाईम फ्रेमवर जायचं. आता लेवल ॲडजस्ट करून घ्यायचं. आता इथे मी लेवल ॲडजस्ट करून घेतो. हे बघा आता ही लेवल मी इथे ॲडजस्ट करू शकतो. ही एक कॅन्डल आणि ही दुसरी कॅन्डल. तर आता हे बघा ह्या लेवलच्या खाली मार्केटला येऊन दिलं नव्हतं. आता ही लेवल मी उडवून टाकतो आणि हीच लेवल ठेवतो. आता हे बघा ह्या लेवलच्या वरती मार्केटला जाऊन दिलं नव्हतं. तर आता मी 1 आवरच्या टाईम फ्रेमवर आलो तर इथे तुम्ही बघू शकता इथून शार्प सेलिंग दिसून आलेली, बरोबर. आता इथे बघा इथे हा इथे सेलिंग आली होती, इथे सेलिंग आली होती आणि हाच बघा ब्रेकआउट आलेला, इथून स्ट्रॉंग ब्रेकआउट आलेला आणि बाईंग आली होती. आता इथे बघा सेलिंग आली, पण इथे थोडा वेळ केला. आता 3 तारखेला बघा मार्केटमध्ये शार्प सेलिंग दिसून आले, तर आपल्याला लेवल भेटलेले आहेत उद्यासाठी. तर आपण 15 मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर जातो. तर आता हे बघा इथे तुम्ही बघू शकता, तर 1 आवरला मी इथे आता हा जवळचा रेजिस्टन्स जिथून आज वरतून सेलिंग आली होती, तर हा मी एक ड्रॉ करून घेतो लेवल, इथे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल. तर आता हे बघा 15 मिनिट्सवर आणला. आता हे बघा बाईंग आली, गॅपअप उघडला मार्केट, बाईंग आली आणि इथून बघा शार्प सेलिंग दिसून आली. ती कुठे आली? इथे 21,721ला फिन निफ्टीला. आता जर ब्रेकडाऊन दिला तर फर्स्ट टार्गेट असेल 21,658 आणि तोही ब्रेकडाऊन केला तर आपला सेकंड टार्गेट असेल 21,400. आणि इथे मार्केट ओपन झाला तर फर्स्ट टार्गेट असेल 22,000 आणि इथे असेल 22,136चा. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करतो सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या थ्रू, ते आपल्याला ट्रेड एक्झिक्युशन करतो. फर्स्ट 4 आवरची टाईम फ्रेम, नंतर 1 आवर, नंतर 15 मिनिट्स आणि 5 मिनिट्सवर आपण ट्रेड एक्झिक्युशनचा प्लॅन करतो. आणि कधीही मार्केटच्या अपोजिट ट्रेड करायचा नाही. आता हे बघा इथे <clears throat> स्टार्टिंगला 9:15च्या कॅन्डलला तर ट्रेड करायचाच नाही. आता हे बघा इथे मार्केटमध्ये बाईंग दिसून आली. आता इथे ज्यांनी ज्यांनी बाय केले असणार ते सगळे ट्रॅप झाले असणार. आता ज्यांचे इथे स्टॉपलॉस असणार ते हिट होऊन बघा खाली मार्केट आला. तर अशा प्रकारे कधीही मार्केटच्या अपोजिट ट्रेड करायचा नाही. तर तुम्हाला होप सो कळालेच असतील लेवल्स. काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.